Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
गेल कंपनी उसर कंपनीकडून सेल सीएआरजीओ ची वाहतूक करण्याकरिता वाहतूक बंदी अधिसूचना जारी. गेल कंपनी उसर, तालुका अलिबाग या कंपनीकडून वेलवली ते उसर अशी सेल सीएआरजीओ ची वाहतूक करण्याकरिता वेलवली ते उसर कंपनीपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांची वाहतूक दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी तीन ते सकाळी आठ वाजेपर्यंत बंद करण्याबाबतची अधिसूचना जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी जारी केली आहे. यावेळी पर्यायी मार्ग म्हणून रोहा ते अलिबाग बाजूकडे येणाऱ्या सर्व वाहनांना वावे फाटा, चौल नाका, नागाव, सहाण बायपास मार्गे बेलकडे फाटा ते अलिबाग मार्ग, तसेच अलिबाग ते रोहा बाजूकडे जाणाऱ्या सर्व वाहनांना अलिबाग बेलकडे फाटा, सहाण बायपास मार्गे नागाव, चौल नाका, वावे फाटा मार्गे रोहा असे पर्यायी मार्ग आहेत. भारत सरकारच्या गेल कंपनी उसर, तालुका अलिबाग या कंपनीकडून वेलवली ते उसर अशी सेल सीएआरजीओ चर्चा वाहतूक करण्याचे काम टोटल मुव्हमेंट्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला मिळालेले आहे. सेलची लांबी दहा पॉईंट वीस, रुंदी पाच पॉईंट सत्त्याण्णव मीटर व उंची पाच पॉईंट बावन्न मीटर व लांबी सात पॉईंट सत्तर मीटर, रुंदी पाच पॉईंट सत्त्याण्णव मीटर व उंची पाच पॉईंट त्रेसष्ट मीटर आहे. अलिबाग ते रोहा रस्ता रा प म एक्क्याण्णव किलोमीटर दोन दोनशे ते चौदा दरम्यान उसर येथील गेल कंपनीपर्यंत या सेलची वाहतूक ही दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी तीन ते आठ वाजेपर्यंतच्या कालावधीत करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. या सेलची रुंदी व उंची जास्त असल्या कारणाने वाहतुकीच्या वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता एम एस सी बी यांच्याकडून योग्य तो उपाययोजना करण्यात येणार असल्याबाबत पत्र टोटल मुव्हमेंट्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने प्राप्त करून घेतले आहे. ही वाहतूक करतेवेळी वाहतूक कोंडी निर्माण होणार असल्याने वाहन चालक व नागरिक यांना वाहतूक कोंडीचा त्रास होऊ नये म्हणून उपाययोजनेच्या दृष्टिकोनातून ही वाहतूक दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी तीन ते आठ वाजेपर्यंतच्या कालावधीत करण्याचे निश्चित करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.